हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या टेलिग्रामच्या पेड ग्रुपवरती आपण डेलीचे टार्गेट जे विद्यार्थ्यांना देत आहोत, तुम्हाला स्क्रीनवरती डिटेल्स दिसत असतील. तर या ग्रुपमध्ये आपण Combineची तयारी करून घेत आहोत आणि हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे. तर त्यांना मी ह्या शॉर्ट ज्या काही डायरीमध्ये या Short notes बनवलेल्या आहेत यांची मी तुम्हाला PDF देणार आहे. तर ही नोट्स तुम्ही कशा प्रकारे बनवू शकता किंवा ओव्हरऑलच आपण जेव्हा Combineचा अभ्यास करतो किंवा राज्यसेवेचाही करत असू तर आपल्याला Short notes का बनवायच्या आहेत किंवा कशा प्रकारे त्या बनवायच्या आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. जर तुम्हाला आपल्या Combine ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. स्क्रीनवरती तुम्हाला डिटेल्स दिसत असतील, त्या दोन नंबरपैकी कुठल्याही क्रमांकावरती तुम्ही संपर्क करून आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता, जिथे तुम्हाला याच्या PDF सुद्धा मिळून जातील आणि आणखी सुद्धा काही गोष्टी त्याच्यामध्ये ज्या आहेत तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील त्या सगळ्या. ओके, सो आता आपण पाहूया की या नेमक्या डायरीमध्ये मी कशा प्रकारे गोष्टी सॉर्ट आउट केलेल्या आहेत किंवा कशा प्रकारे त्या तुमच्यासाठी युजफुल असणार आहेत. आता जेव्हा आपण राज्यघटना या विषयाचा अभ्यास करत होतो किंवा आपण ॲनालिसिस जेव्हा पाहिलं तेव्हा आपल्याला काही घटक जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत असं जाणवलं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला कोळंबे सरांचं पुस्तक आणि एक आपलं हे काय म्हणता येईल त्याला केसागर पब्लिकेशनचं जे पुस्तक आहे ज्यामध्ये आपल्याला लक्ष्मीकांतचं मराठी ट्रान्सलेशन दिलेलं आहे किंवा दुसऱ्या कुठल्या प्रकाशनाचं असेल तर लक्ष्मीकांतचं बुक हे राज्यसेवेसाठी मस्ट आहे. आता झालं असं की आता एक्झामसाठी फक्त आपल्याकडे जवळपास आता काय म्हणता येईल 50 दिवस, 40च दिवस पकडा, 10-12 दिवस इकडे तिकडे जातात ते. सो 50 दिवस आपल्याकडे आहेत किंवा 40च दिवस आहेत किंवा एकच महिना आहे असं आपण समजूया. आणि मग आता जे विद्यार्थी ज्यांचा समजा या काही दिवसात काही प्रॉब्लेम्समुळे अभ्यास झाला नाही तर त्यांनी आता लक्ष्मीकांत करायचं का, किंवा जर समजा तुम्ही आधी कोळंबे वाचलेलं असेल, मी माझ्या कंडिशनबद्दल सांगते की कोळंबे आधी वाचलेलं आहे एक दोन वेळा, त्याच्यामुळे मग जास्त वेळा वाचला गेला असेल कदाचित आपल्याकडून, तर मग हे पुस्तक आपण रिव्हाइज करताना याच पुस्तकाची परत तुम्ही रिव्हिजन करा. परत आता हे वाचलं आहे मग दुसऱ्या विषयावरती मी जातो असं करू नका. हां, तुमच्याकडे Combineसाठी भरपूर वेळ आहे, भरपूर म्हणत नाही मी, भरपूर तर नाहीच आहे, आहे तोही कमीच वेळ, कारण की आपल्याला मग नंतर मेन्ससाठी कमी वेळ मिळणार आहे. त्यामुळे मग तुम्ही जर जे पुस्तक करत असाल तर तेच पुस्तक तुम्ही कंटिन्यू करा. पण आता इतकंही पुस्तक आपण एकदा वाचलं तर सगळंच्या सगळं आपल्याला आठवतं का, तर नाही. मग त्यासाठी आपल्याकडे काही गोष्टी या शॉर्ट फॉर्मॅटमध्ये लिहून पाहिजे. सो त्यासाठी मग आपल्याला अशा डायऱ्या ज्या आहेत त्या बनवाव्या लागतील. आता समजा मी तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल म्हणून सांगते, हा चॅप्टर आहे मूलभूत कर्तव्य, भाग 4मध्ये आहेत, भाग 4A किती आहे टोटल 10 होती, तर आता किती झाले 2002मध्ये 11 झालंय, के ॲड झालं. 42वी घटना दुरुस्ती 1976ची 51A मध्ये ते टाकलेले आहेत. कोणती समिती होती तर स्वर्णसिंह समिती, त्याच्यात हे सगळे जे काही कर्तव्य आहे तर त्याची आपण एक स्टोरीसुद्धा बनवली होती. सो अशा प्रकारे ही नोट्स आहे. मग आता समजा ह्या 10 गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत तर ह्या तुम्ही जेव्हा स्टेट बोर्डाचे पुस्तकं वाचता तेव्हा मी नेहमी सांगते की कुठलंही स्टेट बोर्ड वाचायला घेतलं की आधी तरी सिरियल एक वाचून घ्या, जर आला त्याच्यावर सिरियलमध्ये प्रश्न तर आपला तो चुकणार नाहीच.
मग त्यानंतर महान्यायवादी हा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे. मग त्याचं कलम, कोण त्यांची नियुक्ती करते, कशा प्रकारे त्यांना पदावरून काढलं जातं, त्यांचे अधिकार कुठले आहेत, कुठले त्यांना अधिकार नाही आहेत, तर ह्या गोष्टी अशा शॉर्टमध्ये या डायरीमध्ये मी लिहिलेल्या आहेत. त्यानंतर संसदेवरती नोट्स आहे. संसद हा एक आपला महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर केंद्रीय माहिती आयोगावरती प्रश्न विचारला जातो. तर पहा, इथे केंद्रीय माहिती आयोग, हा एक राष्ट्रीय माहिती आयोग आणि एक निवडणूक आयोग अशा तीन आयोगाच्या बद्दलची माहिती लिहिलेली आहे. आता केंद्रीय माहिती आयोगावर नक्की प्रश्न असेल किंवा यांचे जे काही मुख्य माहिती आयुक्त आहेत किंवा माहिती आयुक्त आहेत त्यांच्याबद्दल आपण करंटमध्ये पाहिलं होतं, त्यामुळे मग त्याच्या तिकडे क्वेश्चन नाही आला तर इकडे क्वेश्चन असणार, त्यामुळे मग आपल्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि आपण ॲनालिसिस जेव्हा पाहिलं तेव्हा आपल्या लक्षात आलं होतं की त्याच्यावरती प्रश्न दिसतात. मग आता ही डायरी जेव्हा आपण करतो किंवा कुठलीही Short notes जर तुम्ही बनवत असाल तर तुम्हाला करायचं काय आहे, तुम्ही जेव्हा एखादा चॅप्टर वाचता आणि या चॅप्टरमधला आता आपण जसं हायलाईट तर पुस्तकात करतो, मग काही काहींची सवय असते की पुस्तकात ते लिहून काढतात, पण शेवटी आपण घेतो वाचताना मग पुस्तकच आणि त्यात ते लिहिलेलं बारीक बारीक इकडचं वाचायचं की इकडचं वाचायचं ते खूप गिचड गिचड होतं, चांगलं दिसत नाही आणि विशेष म्हणजे ते माझ्यासारख्याच्यानी तर वाचणं होत नाही. हां, ज्यांना त्याची सवय असेल किंवा ज्यांना ते जमत असेल किंवा इथे हे पॉईंट आहे ऑलरेडी लिहिला, मग दुसरा पॉईंट मी इथेच कुठेतरी स्टिकी नोट्स लावून लिहितो, असंही केलेलं आहे बरं, असं काही नाही आहे की असंही केलेलं नाही आहे. जेव्हा हे वाचलेलं पुस्तक आहे पहा, तुम्हाला दाखवतेही की काही गोष्टी अशा ज्या एक्स्ट्रा आहेत एखाद्या व्हिडिओच्याद्वारे पाहिलं आपण एक्स्ट्राच्या गोष्टी जेव्हा आपल्याला कळतात तेव्हा मग अशा स्टिकी नोट्स लिहूनही तुम्ही तिथे ॲड ऑन करू शकता. त्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्ही ॲड ऑन करू शकता किंवा असं जर जमत नसेल तर तुम्ही अशी एखादी डायरी किंवा नसेल जमत तर एखादी वही, त्या वहीमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही तशा सेक्शन वाईज लिहू शकता. जसं हे सायन्सच्या स्टेट बोर्डाचं आहे, सो अशा प्रकारे या बुकमध्ये असे सेक्शन आहे तर आपण वेगवेगळ्या विषयाचं करू शकता. याच्यात काही नोट्स नाही आहे, जस्ट मी दाखवते की असं तुम्ही एखादी वहीसुद्धा किंवा काही पेजेससुद्धा तुम्ही बनवू शकता, पण ते असावेत यासाठी की तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा तुम्ही पूर्ण पुस्तक परत घेऊन वाचू शकत नाही. किंवा ह्या डायरी तर अशा आहेत की तुम्ही एखाद्या गावाला गेले काही कामानिमित्त सोबत घेऊन जाऊ शकता, तिथे एक रिव्हिजन जर तुम्ही याची केली तर तुम्हाला ते चांगल्या प्रकारे लक्षात राहील. ओके, सो ते कलम वगैरे आठवत नाही, ते कलम आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर जे काही महत्त्वाच्या समित्या आहेत, एकेका विषयाची एक एक केली तरीही चालेल किंवा नाही एक एक केली, एकाच डायरीमध्ये सगळे विषय केले तरीही चालेल. सो अशा प्रकारे या डायऱ्या आहेत. सो ह्या डायरीची PDF जेव्हा तुम्हाला मिळेल आणि काही गोष्टी जर तुम्हाला नाही कळल्या जे आपल्या पेड ग्रुपमध्ये आहेत त्यांना, तर त्यांनी ते विचारले तरीही चालतील. आता ही आहे आपल्या जिओग्राफीच्या बद्दलची. तर राज्यघटनेच्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टी या पुस्तकांमध्येच नोट्स फॉर्मॅटमध्येच असतात. मग नोट्स म्हणजे डझंट मीन की तुम्ही आता खूप व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील कशा प्रकारे नोट्स बनवायच्या. सर्वांनी नोट्स या आपल्या मनाने बनवायच्या असतात. फक्त एक काळजी घ्यायची की नोट्स म्हणजे दुसरी आपली वही तयार व्हायला नको, शॉर्टमध्ये ती तयार झाली पाहिजे, जेणेकरून एक्झामच्या काही दिवस आधी आपल्याला ते जस्ट रिवाईज करता येईल. जे तुम्ही वाचलेलं आहे ते तुम्हाला रिवाईज करता येईल, तुम्ही पूर्ण पुस्तक परत रिवाईज करू शकत नाही. आणि जर तुम्ही कोळंबे वाचलेलं असेल तर कोळंबेला स्टिक राहा, बदलायची आता आवश्यकता नाही आहे. तेच जरी रिवाईज झालं, कारण बऱ्याचशा गोष्टी यांनी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत, असं काही नाही आहे की या पुस्तकामध्ये नाही आहे, सगळं लक्ष्मीकांतमध्येच आहेत, बऱ्याचशा गोष्टी ॲड केलेल्याही आहेत. परंतु जर तुम्हाला लक्ष्मीकांतची सवय असेल तर ते बेस्टच आहे मग, आणि नसेल तर मग हे जे तुम्ही करताय ते रिवाईज तुम्ही त्याच्यावरून करू शकता. आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचा भूगोल जेव्हा आपण करतो तर आपण Combineच्या बाबतीत जर बोलत असू तर लोकसंख्या हा टॉपिक असा आहे, आपल्याला बऱ्याचशा विषयामध्ये आपल्याला दिसलं की PYQमध्ये आपल्याला लोकसंख्या लोकसंख्या जिथे तिथे आलेलंच आहे. मग आता आपल्याला जेव्हा हे वाचायचं असतो तर यामधले जे काही डेटा आहे ज्याच्यावर वारंवार प्रश्न आयोगाच्या मार्फत दिसतात, हा सगळ्याच्या सगळा डेटा आपल्याला परत परत आठवत नाही किंवा तो आठवण कसा ठेवायचा त्यासाठी काही ट्रिक्स बनवल्या जात असतील, परंतु ट्रिक्स वगैरे बनवत बसल्यापेक्षा Short notes बनवा जेणेकरून तुम्हाला ते चांगल्या प्रकारे लक्षात राहील. आता पहा, या चॅप्टरमध्ये आपल्याला ऑलरेडी पुस्तकामध्ये सुद्धा चार्ट फॉर्मॅटमध्ये दिलेला आहे, सौदी सरांच्या पुस्तकामध्ये. आता याच्यामध्ये जशा प्रकारे लोकसंख्येचे म्हणजे पहिले 5 जिल्हे कोणते, शेवटचे 5 जिल्हे कोणते, कुठे स्त्री टक्केवारी जास्त आहे, कुठे घनता जास्त आहे, कुठे साक्षरता दर जास्त आहे, असं ऑलरेडी दिलेलं आहे. परंतु तेही जरी आपल्याला आठवत नसेल तर काही जणांची सवय असते जशी माझी आहे की ते परत लिहिलं तर ते परत आठवतं. मग आता हे जेव्हा आपण पुस्तक घेतो तेव्हा आपल्याला इथे लक्षात येतं की महाराष्ट्राची लोकसंख्या किती दिलेली आहे, तर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आहे, उत्तर प्रदेशचा पहिला क्रमांक आहे आणि बिहारचा तिसरा क्रमांक आहे. सो फक्त या 3 शब्दांमध्येच लिहिलं, UP 19.96, या महाराष्ट्र 11.24 आणि बिहार 10.41 अशा प्रकारे लिहिलेलं आहे. मग आता हे इतक्या या पूर्ण याच्यामध्ये एवढीच गोष्ट आपल्याला त्यांनी दिलेली आहे 2 ओळीमध्ये, तर ती आपण फक्त 3 पॉईंटमध्ये लिहिलेली आहे. सो अशा प्रकारे जर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला त्या गोष्टी कन्साईज होतील. आधी हे वाचलेलं पाहिजे, डायरेक्टली हे एवढंच मी वाचतो, नेमकं लिहिलं काय ते समजणार नाही. म्हणून म्हणते की तुम्हाला मी ग्रुपवर टाकताना सुद्धा विचारलं की याची PDF देऊ का, कारण ह्या प्रत्येकाने आपापल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लिहिलेलं असतं. सो तुम्हालाही अशी नोट्स तुमची स्वतःची बनवली तर ती बेटर राहील. सो तुम्ही अशा प्रकारे ते करू शकता. मग आता 2001च्या आकडेवारीच्या बद्दल सुद्धा कधी कधी प्रश्न विचारला जातो, तर तेही तुम्ही तिथे लिहून घेऊ शकता. आपल्याला 11चं टोटल माहिती पाहिजे, इतकं फक्त आपल्याला तिथे कन्फर्म करायचं आहे. तर आता जसं पहिले 5 दिले त्यांनी, तसं मग शेवटचे 5 कुठले आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. आता महाराष्ट्राच्या बाबतीतच जास्त आपल्याला भर Combineमध्ये द्यायचा असतो. भारतातल्या सुद्धा त्यांनी गोष्टी इथे दिलेल्या आहेत, लोकसंख्या दिलेली आहे. आपल्याला महाराष्ट्रातलं जर पाहायचं असेल तर 9.29% आहे पूर्ण भारताच्या लोकसंख्येमध्ये, मग हे इथेच एका पॉईंटमध्ये लिहायचं. UP सर्वात जास्त आहे तर सर्वात कमी काय आहे, सिक्कीममध्ये लोकसंख्या आहे. असे तिथलं तिथेच जर का त्या गोष्टी लिहिल्या तर त्या कमी याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे लक्षात ठेवू शकतो. मग हे जे काही आहे हे पुरुष लोकसंख्येच्या बाबतीत आहे, पहिले आणि शेवटचे. त्याच्यानंतर हे स्त्री लोकसंख्येच्या बाबतीत आहे, पहिले शेवटचे. घनतेच्या बाबतीत आहे, पहिले शेवटचे, अशा प्रकारे ते लिहिलेलं. त्याच्यानंतर इकडे लिंग गुणोत्तराच्या बाबतीत आहे. आणि इकडे अशावरही प्रश्न विचारलेले आहेत बरं, जोड्याही विचारलेल्या आहेत की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली किती घनता आहे वगैरे, तर ते सुद्धा माहिती पाहिजे, म्हणून मग मी ते इथे लिहून टाकलंय. एक आपण ओव्हरलुक जर करत राहिलो याच्यावरती तर ह्या गोष्टी आपल्याला जमतात. आता सौदी सरांचं पुस्तक खूप सुंदर पद्धतीने लिहिलं आहे बरं का, परंतु खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या मग परत परत लिहिल्या जातात किंवा एक वाक्यामध्ये लिहायचं असेल तर त्याची जागा ऑब्व्हियसली वाढणार आहे. तर आपल्याला हे एक मॅप, आता एक ॲक्च्युअलमध्ये अशी एक गोष्ट आहे की जुनं एक पुस्तक आहे सौदी सरांचे, असे जुने एक दोन पुस्तकं आहेत. सो मग तुम्ही काय करू शकता, जुने जर तुमच्याकडे पुस्तकं असतील तर त्यातले महत्त्वाचे जे काही मॅप आहे ते वेगळे काढून ते स्टेपल करून ठेवू शकता. ती सुद्धा एक रिव्हिजन नोट्स तुमच्यासाठी बनू शकते. सो हे असे मॅप आहेत, तर मॅपमध्ये डायरेक्टली आपल्याला इथे आकडेवारी दिलेली आहे. आपण जर मॅपवरती जरी ओव्हरलुक केलं, मी तुम्हाला जेव्हा लोकसेवा पब्लिकेशनची नोट्स दाखवली तेव्हा सांगितले होते की त्यामध्ये लास्टमध्ये जे मॅप आहेत ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. तर याच पुस्तकामधले जे काही मॅप आहेत किंवा जे काही चार्ट आहेत बरेचसे प्रश्न याच्यावरती सुटतात. सो तुम्ही अशा प्रकारे ही शॉर्ट नोट्स जी आहे ती बनवू शकता किंवा यामध्ये तुम्ही या नोट्सच्या माध्यमातून तुमच्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे रिकॉल करू शकता. एकाच चॅप्टरचं हे बनवलेलं आहे का बाकीचं बनवलेली नाही आहे, सगळ्या याची बनवता येते, आहेत बनवलेल्या भरपूर नोट्स आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवलेल्या, परंतु ही एक मेथड जी आहे ती बेस्ट आहे म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर केली. आता राज्यसेवेसाठी अशा भानगडीत पडू नका जे राज्यसेवा करत असतील त्यांनी, परंतु जे Combine करत असतील तर त्यांच्याकडे आहे वेळ की तुम्ही बनवू शकता, पण खूप जास्त टाइमपास त्याच्यामध्ये जर होत असेल तर कुठेतरी आपल्याला आपल्या गोष्टी कळायला पाहिजे. एखादा स्पून फिडिंग करतोय तसंच तुम्ही करू नका. म्हणून सांगते की आपण पाहायचं सगळ्या गोष्टी, परंतु ज्या माध्यमातून PYQ solve होतात ते माध्यम योग्य, हा एकच रूल आपला असला पाहिजे. जर ही नोट्स तुमच्या यूजमध्ये येत असेल PYQ solve करताना तर ती ओके आहे, तशाच प्रकारे तुम्ही चालू देऊ शकता. तर भरपूर डेटा आहे लोकसंख्या या टॉपिकमध्ये आणि यांनी इथेही असं दिलेलं आहे शॉर्टमध्ये, सो तुम्ही ते लक्षात ठेवण्यासाठी त्याचाही वापर करू शकता किंवा एक शॉर्ट नोट्स तुमची तुम्ही बनवू शकता. सो I hope तुम्हाला काहीतरी आयडिया व्हिडिओमधून आली असेल आणि ही नोट्स जेव्हा तुमच्यासोबत शेअर होईल तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. सो तुम्हाला जर का याची नोट्स पाहिजे असेल तर देऊया आपण. आपलं टेलिग्राम चॅनल आहे DREAM MPSC नावाचं, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल, तर ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिकडेही मी नोट्स ही शेअर करेल. जर युजफुल वाटत असेल तर तुम्ही ती वापरू शकता. Okay, so thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.